भरपूर असे लेयर्स, भरपूर असे पदर सुटलेले खुसखुशीत अशी शंकरपाळी किंवा शंकरपाळे. तर मंडळी, आज आपण हे खुसखुशीत असे शंकरपाळे बनवण्याची एक नवीन ट्रिक, नवीन सोपी पद्धत बघणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे शंकरपाळे इतके खुसखुशीत होतात ना की तोंडात टाकताच विरघळणारे. अगदी परफेक्ट प्रमाणासहित मी तुमच्यासोबत आज ही रेसिपी घेऊन आलेली आहे. वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. रेसिपीकडे लगेचच सुरुवात करूया. तर बऱ्याच जणांना किलोमध्ये प्रमाण समजत नाही, तर मी तुम्हाला वाटीमध्ये प्रमाण सांगत आहे. सर्वात आधी मी इथं एक ताट आणि एक सुजीची चाळण घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी बघू शकता, एक वाटी भरून मैदा घेतलेला आहे. याच वाटीने आपण तीन वाटी मैदा घेणार आहोत. मैदा चाळण्याची एक नवीन ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर करते. या चाळणीमध्ये वाटी टाकल्यानंतर वाटीसोबतच अशी पालथी करून घ्यायची आहे किंवा पलटी करून घ्यायची आहे. यामुळे काय होतं की मैदा जास्त पांगत नाही आणि बघा सहज या पद्धतीने एकसारखा गाळला जातो. तर ही ट्रिक तुम्ही मैदा किंवा कोणतेही पीठ चाळण्यासाठी नक्कीच वापरू शकता. तीन वाटी मैदा मी इथं घेतलेला आहे. ज्या वाटीनं मैदा घेतला अगदी त्याच वाटीने एक वाटी साखर घ्यायची आहे. एका पॅनमध्ये मी एक वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर याच वाटीने पाऊण वाटी पाणी मी घेतलेलं आहे. आता तुम्ही इथं पाण्याऐवजी दूध देखील वापरू शकता. ही साखर पाण्यामध्ये आपण गॅसवरती फक्त वितळून घेणार आहोत. सारखी अशी दोन ते तीन मिनिटं हलवायची आहे आणि थंड झाल्यानंतर आपण हे शंकरपाळ्याचं कणिक मळण्यासाठी घेणार आहोत. ज्या वाटीनं आपण मैदा घेतला होता अगदी त्याच वाटीने इथं कडकडीत असं तूप गरम करून घ्यायचं आहे. आणि तूप एकदम सर्व घालायचं नाहीये, फक्त अर्धी वाटी तूप मी सध्या या मैद्यामध्ये टाकून घेणार आहे. यामध्ये मी चिमूटभर मीठ देखील घेतलेलं आहे. आता तूप थोडंसं कडक आहे, गरम आहे, यामुळे आपण काय करायचं आहे की एखाद्या चमच्याच्या साहाय्याने किंवा उलथाण्याच्या साहाय्याने हे आधी मिक्स करून घेऊया, जेणेकरून हाताला चटके बसणार नाही. आणि त्यानंतर चमचा काढून घेऊया आणि हाताच्या साहाय्याने आपण मैद्यामध्ये हे तूप एकसारखं असं एकजीव करून घेऊया. तर काय होतं की मैद्यामध्ये जेव्हा तूप जास्त होतं ना तर शंकरपाळी जास्त तेल शोषून घेतात. तर परफेक्ट प्रमाणासहित मी तुमच्यासोबत ही रेसिपी आज शेअर करत आहे. तर मंडळी इथं पाहू शकता संपूर्ण मैदा या तुपामध्ये छान असा आपण एकजीव करून घेतलेला आहे. अर्धा चमचा विलायची पावडर मी इथं घेतलेली आहे. त्यानंतर या चमच्याने मी इथं घेणार आहे ते म्हणजे अगदी थोडासा पाव चमचा मी खाण्याचा सोडा इथं घेतलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया. अगदी तळ हातामध्ये छान असा एक मुटकुळा तयार होतो. अगदी या परफेक्ट प्रमाणामध्ये हे पीठ एकजीव असं झार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यानंतर आपण जे साखरेचं पाणी तयार केलेलं आहे ते अगदी थोडंसं थंड झालेलं आहे आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे हे पाणी थोडं थंड झाल्यानंतरच आपण शंकरपाळ्याचं कणिक मळण्यासाठी घेणार आहोत. त्यानंतर इथं पाहू शकता थोडं थोडंसं पाणी टाकून आपण याचं खूप सैलसर असं कणिक मळायचं नाहीये, खूप घट्टही नाही, असं मध्यम स्वरूपामध्ये आपण याचं कणिक इथं मळून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता प्रमाण अगदी परफेक्ट आहे. जे मी पाणी बनवलं होतं अगदी ते देखील इथं संपूर्ण संपलेलं आहे. तर आणि हे कणिक मळताना खूप काही जास्त मळायचं नाहीये, अगदी हलक्या हाताने याच्या लेअर पडण्यासाठी अगदी हलक्या हाताने याचा कणकेचा गोळा तयार करायचा आहे. खूप याला एकजीव किंवा खूप मळत बसायचं नाहीये. दहा मिनिटं हे पीठ साईडला ठेवायचं आहे थोडंसं रेस्ट करण्यासाठी. दहा मिनिटानंतर पोळपाटावरती रोजच्या चपाती एवढा थोडासा कणकेचा गोळा घ्यायचा आहे, थोडासा जास्त, आणि हलक्या हाताने थोडासा हातामध्ये पुरी एवढा गोलाकार करून लाटून घ्यायचा आहे. आता शंकरपाळी म्हटल्यावर खूप जास्त जाड चपाती किंवा खूप जास्त पातळ अशी चपाती याची लाटायची नाहीये. मध्यम स्वरूपामध्ये अगदी शंकरपाळ्याचा जसा आकार असतो अगदी तेवढी जाडी इथं ठेवायची आहे. तर इथं संपूर्ण एक चपाती मी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथं सुरीच्या साहाय्याने किंवा एका चाकूच्या साहाय्याने संपूर्ण साईडची बाजू आपण इथं काढून घेणार आहोत. अगदी चौकोनी आकार इथं आपण तयार करून घेतलेला आहे. आता यानंतर सुरीच्या साहाय्याने आपण शंकरपाळी तयार करून घेऊया. तर मी इथं शंकरपाळी तयार करण्यासाठी चौकोनी आकार केलेला आहे. तुम्ही हवं असलं तर डायमंड शेपमध्ये सुद्धा शंकरपाळी तयार करू शकता. तर इथं संपूर्ण अशी छान अशी शंकरपाळी आपली कट करून झालेली आहे. आता गॅसवरती तेल ठेवायला आहे तापायला. तर त्याआधी तुम्हाला मी दाखवते की शंकरपाळ्यामध्ये लेअर बघू शकता, छान अशी जाळी देखील आलेली आहे. अगदी कणिक मळताना खूप हलक्या हाताने कणिक मळायचं आहे, जेणेकरून याला लेयर्स छान येतात. ही महत्त्वाची टिप्स तुम्ही लक्षात असू द्या शंकरपाळी करताना. त्यानंतर तेल अगदी खूप कडकडीत गरम करायचं नाहीये. जे आपलं बघू शकता शंकरपाळ्या आपण जे तयार करून घेतलेलं आहे ना त्यामध्येच थोडंसं कणिक आपण या तेलामध्ये टाकून पाहायचं आहे. आणि त्यानंतर हे तेल खूप थंडही नसावं किंवा खूप कडकडीत असं गरम नसावं.
तेल मध्यम स्वरूपामध्ये गरम झाल्यानंतर मध्यम आचेवरतीच आपण ही शंकरपाळी तळून घेणार आहोत. आणि मग मी तुम्हाला सांगितलं की कोणताही कुरकुरीत किंवा खुसखुशीत पदार्थ तळताना तो मध्यम आचेवरतीच तळावा. मी तुम्हाला मागील एका व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे. तर इथं पाहू शकता छान अशी लेयर्स या शंकरपाळ्यांना आलेला आहे. शंकरपाळे तेलामध्ये टाकल्यानंतर एक ते दीड मिनटं झाऱ्याचा वापर करायचा नाहीये. तर इथं पाहू शकता एक ते दीड मिनिटानंतर झाऱ्याच्या साहाय्याने शंकरपाळी थोडीशी पलटून घेऊया. अगदी मध्यम आचेवरतीच गॅस ठेवायचा आहे, जेणेकरून शंकरपाळे अगदी आत आतपर्यंत छान असे तळले जातात, खुसखुशीत होतात आणि रंग देखील एकसारखा येतो. तर इथं बघू शकता शंकरपाळ्याची एक बॅच तळण्यासाठी अगदी तीन ते चार मिनिटं लागतात. थोडासा गोल्डन कलर आल्यानंतर ही शंकरपाळे आपण झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊया. तर मंडळी इथं पाहू शकता छान असा रंग सुरेख मस्त लेअर देखील याला पडलेले आहेत शंकरपाळ्यांना. आता आपण हे सर्व शंकरपाळी एका ताटामध्ये इथं काढून घेणार आहोत. उरलेल्या कणकेचे देखील याच पद्धतीने मी सर्व शंकरपाळे इथं तळून घेतलेले आहेत. तीन ते चार बॅचमध्ये सर्व शंकरपाळी आपली एकसारख्या रंगावरती तळून झालेली आहेत. आता ही शंकरपाळी तळून घेतलेली एक ते दीड तासानंतर थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. अगदी संपेपर्यंत अशीच खुसखुशीत राहतात आणि महत्त्वाचं म्हणाल तर एक ते दीड महिना टिकतात देखील. आणि महत्त्वाची टिप्स म्हणजे शंकरपाळ्यामध्ये जर साखरेचं प्रमाण जादा झालं तर शंकरपाळी कडक होतात. शंकरपाळ्यामध्ये जर तुपाचं प्रमाण जास्त झालं तर शंकरपाळी तेल शोषून घेतात. तर यासाठी मी जे प्रमाण तुम्हाला आज सांगितलेलं आहे अगदी ते परफेक्ट आहे आणि हे प्रमाण मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, अर्धा किलो प्रमाणामध्ये देखील आणि वाटी प्रमाणामध्ये देखील. तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा.